बाळांनो, आज मी तुम्हाला रानातून आणलेली कुंजराची भाजी बनवून दाखवते. भाजीला चांगलं निसून घेतलंय. रानातून काल आणलेली भाजी स्वच्छ पाण्यानं धुवून घेऊ. उकळीमध्ये लसणाच्या पाकळ्या कुटून घेऊ. 4-5 हिरव्या मिरच्या कुटून घेऊ. थोडस मीठ टाकू. कढई चुलीवर ठेवून घेतली. कढईमध्ये तेल टाकून घेऊ. कुटून घेतलेला लसूण टाकून घेऊ. हिरवं वाटण टाकून घेऊ. धुवून घेतलेली भाजी टाकून घेऊ. पूर्ण भाजी मिक्स करून घेऊ. 5 मिनिटं भाजीला चांगलं वाफावर शिजू देऊ. छान भाजी शिजून घेतली. भाजी प्लेटमध्ये काढून घेऊ. बाळांनो, कुंजराची भाजी बनवायला खूप सोपी आहे आणि खायला चविष्ट आहे. अशाच नवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब.